गणपती बाप्पांचं आगमन जवळ येताच महिला वर्गाचा हरतालिका आणि ऋषीपंचमी हे उपवास येत असतात. ऋषीपंचमी हा उपवास अत्यंत कडक असा महिला वर्ग धरतात. यामध्ये आखाडाचे एकवीस लहान लहान काड्या या उपवासासाठी लागत असतात. तसंच फक्त म्हशीचे दूध या उपवासासाठी काही महिला फराळ म्हणून घेतात, नाही तर कुठले अन्न सेवन करत नाही. या उपवासाच्या दिवशी गंगा, गोदावरी तसंच इत्य इतर पवित्र नद्या या ठिकाणी जाऊन महिला वर्ग स्नान करत असतात. आज नाशिकच्या गंगा गोदावरी तीरावर महिला भाविकांचा महापूर जवळपास आलेला होता. मोठ्या प्रमाणात महिला वर्ग आलेला होता, परंतु गंगापूर धरणातून पाणी सोडल्यामुळे महिला वर्गांना यावेळेस स्नान करण्याचा आनंद घाबरत घाबरत घ्यावा लागला, कारण की पाणी मोठ्या प्रमाणात रामकुंडावर होतं. त्यामुळे महिला वर्गांनी तीरावरच बसून आंघोळी व स्नानाचा लाभ घेतला. यानंतर पूजा वगैरे देखील या ठिकाणी महिला वर्गातर्फे करण्यात आली. नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागातून देखील महिला मोठ्या प्रमाणामध्ये गंगा गोदावरीमध्ये स्नान करण्यासाठी आलेल्या होत्या. महिला भाविकांमध्ये यावेळेस आनंद व्यक्त केला जात होता. आपल्यापेक्षा मोठ्या असलेल्या व ज्येष्ठ महिलांच्या अंगावर पाणी टाकल्या टाकून हा आनंद व्यक्त केला जात होता.
आज ऋषी पंचमी आहे, त्यामुळे सर्व लोक इथे आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, प्रचंड गर्दी आहे. आपल्या नाशिक जिल्ह्याच्या भागातून सगळे लोक आलेले आहेत. हा महिलांचा उपवास असतो. दोन मिनिट.
नाशिककर. मी आज ऋषीपंचमी निमित्त इथे गंगेवर आलेली आहे. महिलांची इथे प्रचंड गर्दी आहे, पण इथे धरणाचे पाणी सोडल्यामुळे खूप महिलांची गैरसोय झालेली आहे. आजच्या उपवासाला बाकी काही चालत नाही, म्हशीचे दूध चालते. आघाड्याचे अक एकवीस काड्या दाताने चावून अ, सोडल्या जातात नदीमध्ये, अ, दिवे वाहिले जातात लावून आणि अ, बायकांची इथे खूप प्रचंड गर्दी दिसते. आणि ह्या उपवासाचं महत्त्व एकच की जे अ, मागच्या याच्यात पातक घडलेले राहतात ते न- धुवून निघतात. नमस्कार.
नमस्कार. आज अ, ऋषीपंचमीचा दिवस आहे.
भाद्रपद महिन्याच्या पंचमीला ऋषीपंचमी हे हा दिवस हा ऋषीपंचमीचा असतो. या दिवशी महिला वर्ग मोठ्या संख्येने इथे येत असतात आणि अत्यंत कडक अशा स्वरूपाचं हे व्रत असतं. काही लोकांचं वयोमानाने व्रत काही लोक उद्यापन करत असतात. वेगवेगळ्या प- पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीच्या व्रतांच्या इथं आपण उद्यापन करत असतो. वेगवेगळ्या प्रकारच्या कर्मासाठी आपण हे व्रत व्रत ठेवत असतो. तर सप्तऋषी जे आपले आहेत त्या सप्तऋषींसाठी आपण हे पूजन करत असतो. म्हणून प्रत्येकाने हे व्रत करणं आवश्यक आहे.